अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अजित पवारांसह एक्केचाळीस आमदारांना सुप्रीम कोर्टाची नोटीस. राष्ट्रवादी व शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची तीन सप्टेंबर रोजी होणार सुनावणी. युपीएससी नंतर एमपीएससी मधील दिव्यांग कोटा संशयाच्या भोवऱ्यात, आठ अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्राची होणार फेरपडताळणी. देशातल्या पंच्याण्णव टक्के भारतीयांना जातीनिहाय जनगणना हवी, राहुल गांधी यांनी संसदेत मांडली रोखठोक भूमिका. दिल्लीमध्ये तळघरात चालवल्या जाणाऱ्या कोचिंग सेंटरमध्ये भरलेल्या पाण्यात बुडून तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू, देशभरात खळबळ. मला समित कदम यांच्याकडून गृहमंत्री Devendra phadanvis यांची कथित ऑफर, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा आरोप. पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीच्या पाहणीसाठी राज ठाकरे पुणे दौऱ्यावर, शिंदे फडणवीस व अजित पवार यांना सुनावले खडे बोल. वाघाची कातडी विकणारा आंतरराष्ट्रीय रॅकेट उद्ध्वस्त, पुणे सीमा शुल्क विभागाकडून वाघाची पाच कोटींची कातडी जप्त. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा पश्चिम महाराष्ट्र दौरा, बारा ऑगस्ट रोजी नगरमध्ये शांतता रॅलीचं आयोजन. हमास प्रकरणावरून तुर्कीच्या राष्ट्रपतींची इस्रायलला हल्ल्याची धमकी, धमकीनंतर इस्रायलचा तुर्कीला गंभीर इशारा. आई तुळजाभवानी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला, अंगावर शहारे आणणारा टीझर प्रदर्शित. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत अर्जुन बबुताची अंतिम फेरीत धडक, चौथ्या स्थानी राहिल्यानं कांस्य पदक थोडक्यात हुकलं. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.